RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये शिफ्ट एक जी झाली होती तलाठी भरती, त्या तलाठी भरतीमधले मराठी या विषयाचे जे पंचवीस क्वेश्चन आले होते त्या पंचवीस क्वेश्चनचा आपण आज ॲनालिसिस करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक आहे, अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गर्विष्ठ, ऑप्शन नंबर दोन चिंता, ऑप्शन नंबर तीन असुर, ऑप्शन नंबर चार इष्ट. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार इष्ट. तर अनिष्ट या शब्दाचा काय करायचं आहे आपल्याला विरुद्धार्थी शब्द तर सांगायचा आहे. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे इष्ट. तर अनिष्ट म्हणजे काय, त्याचे काही समानार्थी शब्द आहेत अनिष्टचे. अनिष्ट म्हणजे अपशकुनी, अमंगल, अहितकारक, अशुभ. तर अशुभला आपण काय म्हणू शकतो, तर जो अशुभ शब्द आहे त्याला अनिष्ट म्हणू शकतो. आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे मग इष्ट. इष्ट म्हणजेच काय, शुभ असं पण म्हणता येईल. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. परिस्थिती परिस्थितीनुरूप वागणूक बदलली पाहिजे या हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक न भूतो न भविष्यती, ऑप्शन नंबर दोन झाकली मूठ लाखाची, ऑप्शन नंबर तीन बळी तो कानपिळी, ऑप्शन नंबर चार देश तसा वेश. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार देश तसा वेश. म्हणजेच काय की जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपली वागणूक, आपलं वागणं जे आहे ते बदललं पाहिजे. जसं की फॉर एक्झाम्पल जो इंडियाचा माणूस आहे तो गेला फॉरेनला. फॉरेनला म्हणजे कुठे गेला, बाहेर देशात गेला. फॉर एक्झाम्पल तो गेला इंग्लंडला. इंग्लंडला गेला तर इंग्लंडला गेल्यानंतर तिथे त्या माणसासोबत तो मराठी माणूस आपला गेला कुठला पण महाराष्ट्राचा, आणि तिथे मराठीमध्ये बोलू लागला, तर त्यांना ती भाषा कळेल का? तर नाही कळणार. तर आपल्याला तिथे कंपल्सरी इंग्लिशच बोलावे लागेल. म्हणजेच काय, जसा देश तसा वेश. म्हणजे काय, आणि त्यानंतर म्हणजेच काय की परिस्थिती जशी असेल तशी आपण आपलं वागणं हे बदललं पाहिजे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, पुढीलपैकी लेखिका आशा बगे लिखित पुस्तक कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक माणसं, ऑप्शन नंबर दोन भूमी, ऑप्शन नंबर तीन मौनराग, ऑप्शन नंबर चार धग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन भूमी. तर आशा बगे यांनी भूमी हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर आशा बगे यांची काही महत्त्वाची जी पुस्तके आहेत ती इथे दिलेली आहेत, जसं की मनस्विनी, झुंबर, उत्सव, त्रिदल, सेतू आणि भूमी या कादंबऱ्या आहेत. पूजा, चंदन, अनंत, दर्पण, पाऊलवाटेवरचे गाव, प्रतिस्पर्धी, अत्तर हे कथासंग्रह आहेत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन.
त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा अत्यंत महत्त्वाचा आहे, चौथा आणि पाचवा. पुढे दिलेल्या म्हणीचा अर्थ ओळखा. म्हण आहे अंथरूण पाहून पाय पसरणे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक धनसंचय करणे, ऑप्शन नंबर दोन आपली ऐपत पाहून वागावे, ऑप्शन नंबर तीन फसगत करणे, ऑप्शन नंबर चार कोणतेही काम न करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन आपली ऐपत पाहून वागावे. म्हणजे काय की अंथरूण पाहून पाय पसरावे, या म्हणीचा अर्थ आहे आपली ऐपत पाहून वागावे. म्हणजे काय, जर आता खूप लोकांना आयफोनचं फॅड आले, म्हणजे फॅड म्हणू शकतो आपण त्याला किंवा एक प्रतिष्ठा म्हणू शकतो. तर पैसे नसतात तरी पण ते लोक काय करतात, ई एम आयवर आयफोन घेतात आणि त्याचे हप्ते भरत असतात. म्हणजे काय, ऐपत नसताना पण महागडा फोन घेऊन हवाबाजी करतात. तर त्याला आपण त्या माणसाला म्हणू शकतो की अंथरूण पाहून त्यांनी पाय पसरले पाहिजे. म्हणजे आपले ऐपत, आपली कुवत जेवढी आहे तेवढंच आपण खर्च केला पाहिजे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पुढील शब्दसमूहातील तत्सम शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक चक्र, ऑप्शन नंबर दोन कन्या, ऑप्शन नंबर तीन बटाटा, ऑप्शन नंबर चार अडकिता. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन कन्या. तर तत्सम शब्द आपल्याला ओळखायचा आहे इथं. तर हे शब्दसिद्धीचं म्हणजे काय क्वेश्चन आहे. तर शब्दसिद्धीमध्ये काय असतं, तर शब्दसिद्धीचे दोन प्रकार पडतात, एक सिद्ध शब्द असतात आणि एक साधित शब्द असतात. तर सिद्ध शब्द म्हणजे काय असतात, ते मूळ धातू असतात, म्हणजे मूळ रूप असतं, म्हणजे ते जसेच्या तसे वापरतात. आणि जे साधित शब्द असतात ते साधित शब्द हे सिद्ध शब्दांना उपसर्ग लागून किंवा प्रत्यय लागून तयार झालेले शब्द म्हणजेच काय, साधित शब्द असतात. तर सिद्ध शब्द आणि साधित शब्दामधला फरक एवढाच आहे की जे सिद्ध शब्द आहेत ते जसेच्या तसे वापरतात आणि जे साधित शब्द आहेत त्या सिद्ध शब्दाला जे उपसर्ग लागलेले असतात किंवा प्रत्यय लागून तयार झालेले शब्द म्हणजेच साधित शब्द असतात. तर सिद्ध शब्दाचे काही प्रकार आहेत. सिद्ध शब्दाचे तीन प्रकार आहेत, देशी शब्द आहे, तत्सम शब्द आहे आणि तद्भव शब्द आहे. तर देशी शब्द म्हणजे काय, जे स्थानिक भाषेतून आलेले शब्द म्हणजे देशी शब्द आहेत. आणि तत्सम शब्द म्हणजे काय, संस्कृतमधून जसेच्या तसे आलेले शब्द. जसं की कन्या हा जो शब्द आहे हा कन्या शब्द संस्कृतचा शब्द आहे. म्हणजे काय, संस्कृतमध्ये पण कन्या, तर मराठीमध्ये याचा अर्थ काय होतो, कन्याचा मुलगी होतो. मग हा शब्द आहे तत्सम शब्द ऑप्शन नंबर दोनमध्ये. आणि तद्भव शब्द म्हणजे काय, तर इतर भाषेमधून मराठीत आलेले शब्दांना आपण तद्भव शब्द म्हणतो. आणि साधित शब्दाचे प्रकार आहेत चार. साधित शब्दामध्ये उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द, अभ्यस्त शब्द आणि सामासिक शब्द हे चार प्रकार आहेत. तर उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय? शब्दाच्या आधी उपसर्ग लागलेला असतो त्या शब्दाला आपण काय म्हणतो? उपसर्ग घटित शब्द. आणि प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय? शब्दाच्या शेवटी प्रत्यय लागलेला असतो त्या शब्दाला आपण प्रत्यय घटित शब्द म्हणतो. आणि अभ्यस्त शब्द म्हणजे शब्दाची पुनरावृत्ती होऊन तयार झालेले शब्द, त्याला अभ्यस्त शब्द म्हणतात. जसं की दारोदारी हा शब्द आपण म्हणू शकतो की हा अभ्यस्त शब्द आहे. म्हणजे काय, इथं दार आणि दार याची पुनरावृत्ती झालेली आहे. आणि सामासिक शब्द म्हणजे दोन किंवा अधिक शब्दांच्या एकत्रीकरणातून तयार झालेल्या शब्दाला आपण म्हणतो सामासिक शब्द. तर हे शब्दसिद्धीचं उदाहरण आहे. तर शब्दसिद्धीचे दोन प्रकार आहेत, सिद्ध शब्द आणि साधित शब्द. आणि सिद्ध शब्दाचे तीन प्रकार, देशी शब्द, तत्सम शब्द, तद्भव शब्द. आणि साधित शब्दाचे चार प्रकार, उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द, अभ्यस्त शब्द आणि सामासिक शब्द. त्यामुळे याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, कन्या हे काय तत्सम शब्द आहेत. तत्सम शब्द म्हणजे काय? संस्कृतमधून जसेच्या तसा आलेला शब्दाला म्हणू शकतो आपण तत्सम शब्द. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, नरसिंह या शब्दाचा समास ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्मधारय समास, ऑप्शन नंबर दोन अव्ययीभाव समास, ऑप्शन नंबर तीन द्विगु समास, ऑप्शन चार मध्यम पदलोपी समास. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक कर्मधारय समास असं हे उदाहरण आहे नरसिंह. तर दोन्ही जी पदे असतात ती प्रथमा विभक्तीत असतात आणि जे पहिले पद असतं ते विशेषण असतं आणि दुसरे पद जे काय असतं नाम असतं. आणि दोन्ही पदाचा जो संबंध असतो तो विशेषण आणि विशेष विशेष्य असं आपण म्हणू शकतो, त्याला आपण कर्मधारय समास म्हणतो. जसं की नरसिंह हा जो शब्द आहे तर सिंह हे काय आहे? नाम आहे आणि नर हे काय आहे? विशेषण आहे. तर सिंह कसा आहे? नरसिंह आहे. नरसिंह आहे म्हणजे काय? जे नरसिंह जे देवाचं नाव आहे, तर त्यामुळे जे नर आहे हे विशेषण इथे आहे आणि नाम जे आहे ते सिंह आहे. तर दोन्ही पदाचा संबंध काय इथे? विशेषण आणि विशेष्य. त्यामुळे इथं हे कर्मधारय समासाचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी सुपारी दिली या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक राधाने घरच्या सुपाऱ्या दिल्या. ऑप्शन नंबर दोन, राजेशने परीक्षेत पास झाल्याबद्दल सुपारी फोडली. ऑप्शन नंबर तीन, घर घेण्याचे निश्चित ठरताच मी रामभाऊंना सुपारी दिली. ऑप्शन नंबर चार आहे विद्याने झाडाच्या सुपाऱ्या तोडून दिल्या. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, घर घेण्याचे निश्चित ठरताच मी रामभाऊंना सुपारी दिली. तर सुपारी देणे म्हणजे काय? सुपारी देणे म्हणजे काय? आमंत्रित करणे असं म्हणू शकतो आपण. आमंत्रित करणे किंवा एखाद्याला बोलवणे, तर त्याचा अर्थ होतो सुपारी देणे. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, पुढीलपैकी निखिल या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक शत्रू, ऑप्शन नंबर दोन विभक्त, ऑप्शन नंबर तीन विद्या, ऑप्शन नंबर चार सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार सर्व. तर निखिल म्हणजे काय? तर निखिल या शब्दाचा अर्थ आहे सर्व. तर निखिल हे मुलाचं पण नाव आहे. तर निखिल याचे समानार्थी शब्द काही इथे दिलेले आहेत, जसे की सर्व, संपूर्ण, अखिल, समग्र किंवा पूर्ण म्हणजेच काय निखिल. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, एक होता कारवर या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक तारा भवाळकर, ऑप्शन नंबर दोन गौरी देशपांडे, ऑप्शन नंबर तीन वंदना महाजन, ऑप्शन नंबर चार वीणा गव्हाणकर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार वीणा गव्हाणकर यांचं एक होता कारवर हे पुस्तक आहे. आणि वीणा गव्हाणकर यांची काही महत्त्वाची पुस्तके आहेत, जसं की द्रष्टा, रॉबी डिसिल्वा, किमयागार कारवर हे पण महत्त्वाची पुस्तकं आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक व्यंकटेश माडगुळकर, ऑप्शन नंबर दोन आनंद यादव, ऑप्शन नंबर तीन प्रकाश खरात, ऑप्शन नंबर चार गंगाधर गाडगीळ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर. तर व्यंकटेश माडगुळकर यांच्या काही क कादंबऱ्या आणि कथासंग्रह इथे दिलेले आहेत, ते आपण इम्पॉर्टंट आहेत. जसं की कादंबऱ्या आहेत व्यंकटेश माडगुळकर यांच्या बनगरवाडी, सत्तांतर, करुणाष्टक, कोवळे दिवस आणि वावटळ. आणि कथासंग्रह आहेत माणदेशी माणसे, उंबरठा, काळी आई, रानमेवा आणि बाजार. तर यापैकी व्यंकटेश माडगुळकर यांची परीक्षेच्या दृष्टिकोनातून बनगरवाडी, सत्तांतर आणि करुणाष्टक हे महत्त्वाची कादंबऱ्या आहेत त्या परीक्षेला येऊ शकतात. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक व्यंकटेश माडगुळकर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, तोंडपाठ या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर दोन द्वंद्व समास, ऑप्शन नंबर तीन बहुव्रीही समास, ऑप्शन नंबर चार अव्ययीभाव समास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे तोंडपाठ. तर तत्पुरुष समास कसा ओळखायचा, त्याचे उद्दिष्ट काय, हे काय आहेत वैशिष्ट्य. तर तत्पुरुष समासामध्ये जे दुसरं पद असतं ते महत्त्वाचं असतं आणि अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द विग्रह करताना घालावा लागतो. जसं की आता या वाक्यामध्ये या शब्दामध्ये तोंडपाठ, तर याचा विग्रह कसा होतो, विग्रह होतो याचा तोंडाने पाठ. तोंडाने जे केलेले आहे पाठ त्याला आपण तोंडपाठ म्हणतो. आणि विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. जसं की ही तृतीय विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, कारण ने हा प्रत्यय लागलेला आहे. तसंच इथं काही मह उदाहरणे दिली आहेत विभक्ती तत्पुरुष समासाची. तर सुख प्राप्त म्हणजेच काय, सुखाला प्राप्त, तर द्वितीय विभक्तीच्या इथं ला प्रत्यय लागलेला आहे. कर्मवीर आहे, कर्माने वीर, ने प्रत्यय लागलेला आहे तृतीय विभक्तीचा. देवघर आहे, देवासाठी घर, चतुर्थी विभक्तीचा साठी प्रत्यय इथं लागलेला आहे. चोरभय, चोरांपासून भय, पंचमी विभक्तीचं इथं हे लागलेलं अव्यय. आणि देवपूजा, देवाची पूजा, षष्ठी विभक्तीचे इथं हे लागलेले अव्यय. आणि पान कोंबडा, पाण्यातील कोंबडा, सप्तमी विभक्ती तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक तत्पुरुष समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, खालील शब्दसमूहाकरिता एक शब्द निवडा. दुपारच्या जेवणानंतरची अल्पझोप, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक वामकुक्षी, ऑप्शन नंबर दोन पानवठा, ऑप्शन नंबर तीन पानपोई, ऑप्शन नंबर चार पाक्षिक पाक्षिक. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक वामकुक्षी. तर वामकुक्षी म्हणजे काय, आपण वामकुक्षीला काय म्हणू शकतो, वामकुक्षी म्हणजे काय की जे दुपारचं जेवण झाल्यानंतर जे लोक झोपतात, अल्प झोप म्हणतो त्याला आपण, म्हणजे थोडीशी विश्रांती घेतो, त्याला वामकुक्षी असं म्हणतात. आणि शतपावली कधी करतो आपण, जे शतपावली असतं, शतपावली हे संध्याकाळचं किंवा रात्रीचं जेवण झाल्यानंतर जे शंभर पावले आपण चालतो त्याला आपण शतपावली म्हणतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक वामकुक्षी. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, मैत्री करणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक हाय खाणे, ऑप्शन नंबर दोन ताव मारणे, ऑप्शन नंबर तीन सलगी करणे, ऑप्शन नंबर चार सोने होणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन सलगी करणे म्हणजेच काय, सलगी करणे म्हणजेच काय, तर मैत्री करणे, एखाद्यासोबत मैत्री करणे त्याला सलगी करणे असं म्हणतो आपण. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, कर्णमधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्णधार, ऑप्शन नंबर दोन कृतघ्न, ऑप्शन नंबर तीन किरकोळ आणि ऑप्शन नंबर चार कर्णकटू. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार कर्णकटू. तर कर्णमधुर या शब्दाचा काय करायचं आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर कर्णमधुर म्हणजे काय, कर्णमधुर म्हणजे जे कानाला ऐकायला अ, अ, चांगलं वाटतं, चांगलं वाटतं त्याला म्हणतो आपण कर्णमधुर. आणि कर्णकटू म्हणजे काय, जे कानाला अ, ऐकायला अ, चांगलं नाही वाटत त्याला आपण म्हणतो की कर्णकटू. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, सूर्य रोज पूर्वेला उगवतो या वाक्यातील उद्देश ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक रोज, ऑप्शन नंबर दोन उगवतो, ऑप्शन नंबर तीन सूर्य, ऑप्शन नंबर चार पूर्वेला. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन सूर्य. तर उद्देश ओळखायचा म्हणजे काय, तर उद्देश म्हणजे काय, वाक्यातील कर्ता. उद्देश विस्तार म्हणजे काय, तर कर्त्याविषयी माहिती सांगणारा जो शब्द असतो जो की कर्त्यापूर्वी येतो त्याला आपण उद्देश विस्तार म्हणतो. आणि कर्मविस्तार म्हणजे काय, कर्माविषयी माहिती सांगणारे शब्द जे असतात ते की कर्मापूर्वी येतात त्याला कर्मविस्तार म्हणतात. आणि विधेय म्हणजे वाक्यातील क्रियापद. आणि विधेय विस्तार म्हणजे काय, विधेय विस्तार म्हणजे क्रियाविशेषण असतं. म्हणजेच काय, क्रियापदाला जेव्हा आपण केव्हा, कोठे, कधी, कसे असे प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं त्याला आपण म्हणतो विधेय विस्तार. तर आपल्याला या प्रश्नामध्ये काय शोधायचं सांगितले, तर या प्रश्नामध्ये आपल्याला उद्देश शोधायचं सांगितले, म्हणजे काय, वाक्यातील कर्ता शोधायचं सांगितले. तर या वाक्यातील कर्ता आहे सूर्य. तर उगवणारा कोण, उगवणारा कोण आहे, तर उगवणारा आहे सूर्य. त्यामुळे वाक्यातील कर्ता आहे किंवा वाक्यातील उद्देश आहे सूर्य. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी योग्य विरामचिन्हाचे वाक्य ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मी वाट पाहिली पण उद्गारार्थी चिन्ह तो आला नाही. ऑप्शन नंबर दोन मी वाट पाहिली उद्गारार्थी चिन्ह पण तो आला नाही पूर्णविराम. ऑप्शन नंबर तीन मी वाट पाहिली अर्धविराम पण तो आला नाही पूर्णविराम. ऑप्शन नंबर चार मी वाट पाहिली पूर्णविराम पण स्वल्पविराम तो आला नाही प्रश्नार्थक चिन्ह. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, या वाक्यामध्ये योग्य विरामचिन्ह वापरलेले आहेत. तर अर्धविराम म्हणजे काय, जे दोन वाक्य असतात, दोन वाक्य जोडण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये थोडासा पॉज म्हणू शकतो घेण्यासाठी हे अर्धविराम वापरतात. तर पूर्णविराम तर माहीतच आहे आपल्याला, फुल स्टॉप म्हणतो आपण, स्वल्पविराम म्हणजे कॉमा, अर्धविराम, प्रश्नचिन्ह म्हणजे क्वेश्चन क्वेश्चन मार्क, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह म्हणजे इन्व्हर्टेड कॉमा आणि जोड चिन्ह म्हणजे काय, याला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये हायपन म्हणतो. तर हायपन म्हणजे काय, जोड चिन्ह. तर ऑप्शन नंबर तीनमध्ये योग्य विरामचिन्हाचा वापर झालेला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, कान किटले या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, रोजच्या प्रवासामुळे गीताचे कान टोचले. ऑप्शन नंबर दोन, तीव्र उष्णतेने काकूचे कान किटले. ऑप्शन नंबर तीन, आशाला चेंडू लागल्याने तिचे कान किटले. ऑप्शन नंबर तीन, हिंदी सिनेमातील तीस तीस गाणे ऐकून माझे कान किटले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चारमध्ये कान किटले याचा उपयोग योग्य केलेला आहे. तर हिंदी सिनेमातील तीस तीस गाणे ऐकून माझे कान किटले. कान किटले म्हणजे काय, एकदम बोर झालं, बोरिंग झालं. बोरिंग झालं म्हणजे काय, एकदम ते गाणे ऐकावा ऐकावेसे वाटेना झाली, म्हणजे तेच तेच गाणे ऐकून माणसाला बोर होतं, त्यामुळं कान किटले असं आपण म्हणू शकतो. ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, पिंकी शाळेत जाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक भावे प्रयोग, ऑप्शन नंबर दोन शक्य कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर तीन सकर्मक भावे प्रयोग, ऑप्शन ऑप्शन नंबर चार अकर्मक कर्तरी प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार अकर्मक कर्तरी प्रयोग. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, तर कर्तरी प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलतं आणि जो कर्ता असतो तो प्रथमेच असतो, म्हणजेच काय, कर्त्याला प्रत्यय नसतात आणि कर्म असेल वाक्यात तर कर्माला प्रत्यय असतात. आता हे जे वाक्य आहे पिंकी शाळेत जाते, तर वाक्याचा कर्ता कोणता आहे, शाळेत जाणारी कोण आहे, इथं पिंकी आहे, आणि शाळेत गेलेली कोण आहे, ती पण पिंकी आहे. तर वाक्यामध्ये कर्म नाही. जर वाक्यामध्ये कर्म नसेल तर त्या वाक्याला आपण म्हणतो अकर्मक वाक्य. म्हणजे काय, कर्म नाही. आणि ज्या वाक्यामध्ये कर्म असतं त्या वाक्याला आपण म्हणतो सकर्मक वाक्य. म्हणजे काय, कर्म असतं. तर या वाक्यामध्ये कर्म नाही, त्यामुळे या वाक्याला आपण अकर्मक वाक्य म्हणतो. आणि वाक्यामध्ये कर्ता आहे आणि तो पण प्रथमेत आहे, त्यामुळे हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. आणि वाक्यातील क्रियापद कोणतं आहे, जाते हे वाक्यातील क्रियापद आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, अगडबंब या शब्दाचा योग्य पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अनन्य, ऑप्शन नंबर दोन निमिष, ऑप्शन नंबर तीन लोभस, ऑप्शन नंबर चार धिप्पाड. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार धिप्पाड. धिप्पाड किंवा म्हणू शकतो एकदम मोठा किंवा एकदम विशाल पण आपण म्हणू शकतो किंवा एकदम महाकाय असं पण याचं याला शब्दाला आपण सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा. प्रश्न क्रमांक वीस आहे, इकडे आड तिकडे विहीर या वाक्प्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक आई आणि बायकोचे गाऱ्हाणे ऐकण्यासंदर्भात आनंदची इकडे आड तिकडे विहीर होते. ऑप्शन नंबर दोन आहे पाणी नसल्यामुळे शांतीची इकडे आड तिकडे विहीर होते. ऑप्शन नंबर तीन आहे वीणा माडीवरून पडल्याने तिची इकडे आड तिकडे विहीर झाली. ऑप्शन नंबर चार आहे राधिकाला बाजारात जाताना इकडे आड तिकडे विहीर होते. तर याचं करेक्ट आन्सर आहे या वाक्यामध्ये ऑप्शन नंबर एक, तर आई आणि बायकोचे गाऱ्हाणे ऐकण्यासंदर्भात आनंदची इकडे आड तिकडे विहीर होते. इकडे आड तिकडे विहीर म्हणजे काय की दोन्हीकडून पण त्याला म्हणजे इकडे पण जाता येत नाही तिकडे पण जाता येत नाही. म्हणजे काय, तर इकडे बायको आहे आणि इकडे आई आहे, तर दोन्हीच बायको वेगळीच बोलते आणि आई वेगळीच बोलते, तर दोन्हीकडचं पण त्याला ऐकावं लागते, कोणालाच नाराज करता येत नाही. म्हणजेच काय, इकडे आड तिकडे विहीर त्याची अशी सिच्युएशन आहे आनंदची. त्यामुळे काय त्याला आपण म्हणू शकतो की इकडे आड आणि तिकडे विहीर. त्यामुळे पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकविसावा, पुढीलपैकी द्विकर्मक क्रियापदाचे वाक्य कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक राम राजा झाला, ऑप्शन नंबर दोन आज दसरा आहे, ऑप्शन नंबर तीन गवळी धार काढतो, ऑप्शन नंबर चार गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात हे द्विकर्मक क्रियापदाचे वाक्य आहे. तर द्विकर्मक क्रियापद कसं ओळखायचं की जे क्रियापदाला जे आहे, जे वाक्यातले क्रियापद आहे त्याला कोणाला आणि कायने प्रश्न विचारल्यास द्विकर्म मिळते. जसं की आता हे वाक्य आहे, वाक्य काय आहे की गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. तर शिकवणार कोणाला शिकवतात? तर विद्यार्थ्यांना शिकवतात. हे एक कर्म झालं. आणि काय शिकवतात? तर व्याकरण शिकवतात. हे एक दुसरं कर्म झालं. तर जे पहिलं कर्म आहे ते गौण कर्म आहे आणि जे मुख्य कर्म जे आहे वाक्यातलं ते व्याकरण आहे. त्यामुळे हे दोन कर्म जे वाक्यात आहे त्याला आपण म्हणू शकतो की हे द्विकर्मक वाक्य आहे. म्हणजे काय, वाक्यामध्ये दोन कर्म आहेत, एक गौण कर्म आहे आणि एक मुख्य कर्म. आणि ते कसं ओळखायचं, जे क्रियापद असतं ते त्या क्रियापदाला कोणाला आणि काय प्रश्न विचारल्यानंतर द्विकर्म मिळते. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, खालीलपैकी तुटपुंजे या शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सावकाश, ऑप्शन नंबर दोन मंदी, ऑप्शन नंबर तीन अमाप, ऑप्शन नंबर चार गृहीत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन अमाप. तर तुटपुंजे तुटपुंजे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथे सांगायचा आहे. तर तुटपुंजे म्हणजेच काय, जे की अपुरे आहे, तोकडे आहे, अल्प म्हणू शकतो आपण त्याला, कमी किंवा मर्यादित, हे तुटपुंजे या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर इथं काय सांगितलं आपल्याला, विरुद्धार्थी शब्द कुठला सांगायचा आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन अमाप. अमाप म्हणजे आपण म्हणू शकतो जास्त, मोठ्या प्रमाणात. तर त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, खालीलपैकी सकर्मक भावेप्रयोगाचे उदाहरण कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मंगला आंबा खाते, ऑप्शन नंबर दोन कमलाने विमलास मारले, ऑप्शन नंबर तीन मला हा डोंगर चढवतो, ऑप्शन नंबर चार तू जलद चालतोस. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन कमलाने विमलास मारले हे सकर्मक भावेप्रयोगाचं उदाहरण आहे. तर भावेप्रयोग कसा ओळखायचा, भावेप्रयोगाचे वैशिष्ट्य काय आहेत? तर जे क्रियापद असतं त्या क्रियापदाला कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार ते बदलत नाही क्रियापद, आणि जो कर्ता जो असतो तो तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो आणि क्रियापद जे असतं ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. जसे की आता वाक्यामध्ये कमलाने विमलास मारले, मारले हे काय आहे, क्रियापद आहे. तर आपण कमलानेच्या जागी आपण रमेशने रमेश इथे टाकूया, म्हणजे त्याचं लिंग बदलूया. तर रमेशने विमलास मारले तरी क्रियापद बदलत नाही. तर रमेशच्या जागी आपण वचन बदलूया, जसं की रमेशच्या जागी आपण घेऊया की त्यांनी विमलास मारले, तरी पण क्रियापद हे बदलत नाही. त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे भावेप्रयोगाचे उदाहरण आहे. आणि वाक्यामध्ये मारलेलं काय आहे, मारलेलं कोण आहे? तर विमल आहे. तर वाक्यामध्ये विमल हे काय आहे? कर्म आहे, त्यामुळे हे सकर्मक भावे कर्म भावेप्रयोगाचं इथं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक आनंद मोद, ऑप्शन नंबर दोन भुजंग जल, ऑप्शन नंबर तीन पियुष फळ, ऑप्शन नंबर चार वदन हात. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक आनंद आणि मोद. तर आनंद याचा समानार्थी शब्द आहे मोद. बाकीचे जे आहेत ऑप्शन्स भुजंग जल हे चुकीचे आहे, पियुष फळ हे चुकीचं आहे, वदन हात हे पण चुकीचं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक शैल, ऑप्शन नंबर दोन वसुंधरा, ऑप्शन नंबर तीन गिरी, ऑप्शन नंबर चार सरिता. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन वसुंधरा. तर पृथ्वी म्हणजेच काय? पृथ्वीला समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर याचं ऑप्शन आहे वसुंधरा याचं करेक्ट आन्सर आहे. तसेच पृथ्वीचे जे बाकीचे समानार्थी शब्द आहेत जसं की धरती, भूमी, वसुंधरा, धरणी, अवनी, वसुधा आणि भू हे पण पृथ्वी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि काही तुमचे सजेशन असतील तर कमेंट बॉक्सच्याद्वारे तुम्ही कळू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.